म्हणे म्हणे
रात्री कुठं होते हो?
ए पाणी दे.
रात्री कुठं होते तुम्ही?
तुला काय करायचंय?
पाणी. तुम्ही पिऊन आलाय का?
तुला काय करायचंय?
ग्लास. तुम्हाला जेवायला वाढत.
ए काय नको जेवायला बिवायला मला भूक नाही मला.
बरं आत चला.
कशाला?
चला आतमध्ये, बाहेर नको तमाशा.
नाही यायचं मला.
बाहेर तमाशा नका करू, आतमध्ये चला.
ए तमाशा कोण गेले? मी तमाशा करतोय का? हा तमाशा करतो मी?
नाही.
तमाशा करतो का? तो मंगळसूत्र दे,
कशाला?
लागते काम आहे मला.
मंगळसूत्र नाही. तुम्ही माझ्या बांगड्या घेतल्या, सगळी घरातली भांडी पण विकलेली आहे. मंगळसूत्र नाही देऊ शकत मी.
हा बघ, तुला गोडीच सांगतो मी, मला मंगळसूत्र दे तू.
ऐका, ही आपल्या लग्नाची शेवटची.
आहे मी काय बोललो, मला मंगळसूत्र दे आत्ता.
मी मंगळसूत्र नाही देऊ शकत.
ठीक, मंगळसूत्र दे, मंगळसूत्र दे,
नाही नाही.
मंगळसूत्र दे.
ऐका, मंगळसूत्र द्या इकडं.
ए चल निघ इथून, चल.
अहो कुठे जाणार मी?
कुठं तुझ्या कुठं जाणार तू? चल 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 निघ इथून, चल. हा इथून. अरे बा यायचं नाही इकडं परत. डोक्याला ताप सगळं संध्याकाळ. कुठं गेली, कुठं गेला, कुठं गेला, हा इथून.
आई,
का ग लय तुझा अवतार झालाय, तुझं मनी मंगळसूत्र नाही हातात, काही नाही. हा हा कमरड ती
अगं आई, मी तुला अजूनपर्यंत काहीच नाही सांगितलं, सगळं लपवलं तुझ्यापासून. तुम्ही त्या दारुड्या संग लग्न लावून दिलं. माझा नवरा दिवस रात्र नुसता पित असतो. माझे सगळे दागिने त्यांनी काढून घेतले, घरातले सगळे भांडे विकून टाकलेत आणि आता माझं मंगळसूत्र पण काढून घेतलं आणि मला घराच्या बाहेर काढलंय. आता मी काय करू?
बरं आता शांत हो, संध्याकाळी बघू आपण. जा घरी आता बॅग घेऊन, नको लय डोक्याला टेन्शन.
लवकर घरी ये, मला काय ते सोक्ष मोक्ष लाव आता.
आता संध्याकाळी बघू आपण. शेजारी मा आपण रानात इथं शेजारी माणसं ऐकत येतं.
तुमच्या चुकीमुळे ही अवस्था झाली माझी.
जा घरी, संध्याकाळी संध्याकाळी बघू.
रवी,
अरे
कसा आहेस?
बरं आहे मी. तू इथं काय करतेस?
काय नाही, गावात आले होते सहज, म्हणलं जाऊन यावं.
तुला ही जागा आठवते?
दररोज.
तुझं मंगळसूत्र कुठे आहे?
तर हे असं सगळं चालू आहे माझ्या आयुष्याचं.
मनीषा, तुझ्यासोबत जे क्षण घालवले ते अजून पण आठवत आहेत, म्हणून इथं मी आज रोज येतो.
मी तर त्याच आठवणीत जगतीये.
ॲक्शन.
ते गिफ्ट दिले तो अजून पण घालते.
हे सगळे मी जपून ठेवले होते. आज सगळ्या आठवणी ताज्या करायच्या असं ठरवून सगळं घातलंय. हे बघ, तू दिलेले कानातले आठवत आहेत का?
हो.
किती खुश होतो ना आपण. सगळं बदलून गेलं कायमच.
मला तुला एक सांगायचंय.
सांग ना.
मी जे त्यावेळी करू शकलो नाही ते मला आता करायची इच्छा आहे.
काय?
मी जे धाडसाने त्यावेळेस निर्णय नाही घेता आला तर मला आता घ्यायचा आहे. मला तुझ्यासोबत लग्न करायचंय. आहे तुझी तयारी?
माझी तर त्यावेळेस पण तयारी होती आणि आत्ता पण तयारी आहे. पण तुझे घरचे ऐकतील?
माझी त्यावेळेस परिस्थिती नव्हती, पण आता परिस्थिती पण चांगली.
चालेल.
फक्त तू नव्हती, आता तू आहेस. तुझी तयारी दाखवली तर मी तुझ्या घरच्यांसोबत बोलेल, त्यांना पण त्यांची चूक लक्षात येईल.
चालेल. हे सगळं आता ठरलंय माझं असं.
बरं, तुझ्या मनाने आता.
आई, तुझं काय म्हणणं आहे का?
आता आमचं एक चुकलं होतं, आता मग घे आता सुधरून तू.
हा, ते येतीलच आता, बोलवलंय त्यांना.
बरं.
आले.
राम राम.
नाना, मला तुमच्या मुलीसोबत लग्न करायचं आहे.
बरं.
तुम्हाला तर आता सगळी माझी घरची परिस्थिती तुम्ही डोळ्यांनी पाहिलेली, चांगलं झालंय आता.
पाहिले ना.
माझं एवढं पो सगळं होऊन पण माझी काय हरकत नाही आहे.
चालेल.
तुम्ही सगळं एवढं होऊन सुद्धा तयार आहे तर
हा, फक्त माझं एक म्हणणं आहे की कोर्टात लग्न असू द्या.
हो, परत कोणालाच प्रॉब्लेम नको, गावात पण चर्चा नको व्हायला.
हा.
नको करू इकडे बी त्रास.
हम्म.
हो.
तुझ्या मनाने.
माझ्या घरच्यांना काय नाही, मी माझ्या पद्धतीने समजून सांगतो.
बरं.
काय चाललं?
तुम्ही इथं काय करताय?
कोण आहे? हे काय घातले तू?
तुम्ही काय करताय इकडं?
मंगळसूत्र कुठं घातलं?
तुम्हाला माहिती आहे कुठे आहे मंगळसूत्र माझं.
चल न्यायला आलो तुला.
कुठे येऊ मी?
घरी चल आपल्या. कुठे येऊ म्हणजे?
घरी कुठं?
घरी कुठं म्हणजे आमच्या घरी आणि कुठं?
याच्यावरून कळत नाही का मंगळसूत्र नाही म्हणल्यावर?
कुठे गेले मंगळसूत्र तुझं? ए इकडे बघ, काय बोलतो मी, कुठे,
तुम्ही काढून घेतलंय माझं मंगळसूत्र.
कधी?
मला घराच्या बाहेर काढलं तेव्हा.
बरं चल, झालं ते नशीब, झालं जे काय झालं ते, चल आता जाऊ घरी आपल्या, चल.
तुम्ही आत्ता पण नशेतच आहे.
ठीक आहे, जरा टेन्शन आहे, चल तू जाऊ आपण.
काय टेन्शन आहे तुम्हाला एवढं?
चल सांगतो तुला, घरी चल आपल्या, चल जाऊ दे. काय विषय आहे इथं, काय विषय आहे, कोण आहे हा माणूस?
गावातला आहे मी,
ते असं नका, पण काय इथं काय चाललंय काय तुमचं म्हणजे नेमकं?
त्यांच्याशी बोला ना.
होय नाना, काय विषय आहे?
लग्न लावायचं आहे त्यांचं, त्या दोघांचं.
कोणाचं? माझं लग्न झालं आहे तिच्यासोबत,
झालं होतं,
झालं होतं. मग
विश्वासाने झालेलं होतं. विश्वास कळतो का?
तिला लग्न दुसरं करायच्या आधी माझ्याकडनं काहीतरी घ्यावं लागेल ना.
काय नाही लागत, काय नाही लागत.
मग माझी बायको आहे ती आत्ताची.
होती.
मग याचा अर्थ तुम्ही असं असं गेम खेळताय माझ्यासोबत.
गेम कोण खेळतं?
हां होय, ए तुझ्या तुझ्या संग बोलतो मी, इकडे बघ. हेच करायचं होतं का तुला?
आणि तुम्ही जे केलं ते
बरं ठीक आहे, जे काय झालं ते झालं. आता एक काम कर, चल
मला नाही यायचं,
ऐक जरा, चल.
मला नाही यायचं,
लग्नाची बायको आहे तू माझी, कळलं का? ए
होती, आता नाही.
अजून दिवस नाही झाला. हां चल चल
मला नाही यायचं, नाही यायचं मला.
चल, चल म्हणलं ना, चल चल म्हणलेलं कळतं का तुला? हा चल म्हणलेलं कळतं का तुला?
बाबा
चल ए, सोड.
सोड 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 सोड.
काय माय लग्नाची बायको आहे ती, कळलं का?
माझं सोड आला तर आला. हा, सोड सोड सोड.
चल ए काय हात सोड.
हात सोडा, हात सोडा. तुमच्या संग होते एक दिवस तरी खुश पाहिले तुम्ही मला? माझ्या चेह- चेहऱ्यावरचा हसू पाहिले तुम्ही कधी तुमच्या संग होते तेव्हा मी? हा, नेहमी मार हान, नेहमी आरडाओरडी, दारात तमाशा करायचे लोक माझ्याकडे बघून हसून जायचे. आता कवा मी खुश व्हायला लागले ते ते पण तुम्ही मला बघवा नका. सगळं सोनं नाणं काढून घेतलं. कुठे ती बाई, कुठे ती ठेवलेली बाई तुम्ही? तिच्या बोकंडी टाकले ना सगळं. कुठे ती आता सांगा, बोला माझ्याशी, इकडे बघा माझ्याकडं. आता बोला ना, आता बोला ना. हा,
बरं ऐक, माझं चुकलं आहे जरा थोडं. ठीक आहे,
काय नाही, काय नाही, चुकलं नाही, काय नाही.
हात नका लावू मला आता.
ऐक ऐक, ती बाई मला सगळं माझं घेऊन पसार झाले नाही का? चुकलं आहे मग माझं, एवढ्याच पदरात घे.
नाही,
आपण नवीन चालू करू ना.
मला नाही नव्याने चालू करायचं. माझा विश्वासच नाहीये तुमच्यावर. कशावरून तुम्ही आता मला नेल्यावर मारणार नाही? कशावरून तुम्ही मला परत त्रास नाही देणार?
असं
कशावरून? मला नाही राहायचं तुमच्या संग. मला ठरलंय, मला सोडचिठी देऊन टाका, मी लग्न करते.
तुझं फायनल डिसिजन आहे?
माझा फायनल डिसिजन आहे.
ठीक आहे, म्हणजे माझी वेळ गेली तर
कधीच गेली.
ठीक आहे, चुकलं माझं, जातो मी.